इकडे येऊन इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रहा है अजितराव, टोपी उड जाएगी, टोपी उड जाएगी.
आक्रोश यात्रेच्या फ्लॉप शोच्या समारोपीय प्रसंगात ज्यांच्या डोक्यावर पगडीच नाही आणि ज्यांना कुठलाही नैतिक बोलण्याचा अधिकार नाही असे दिल्ली द्वेषाने पछाडलेले संजय राऊत यांनी भगवा गमजा फडकवत अजितदादांवर तोंडसुख घेतलं. काय म्हटलंय की अजित अनंतराव पवार, हवा तेज चल रही है, जरा टोपी संभाल के रखना. अरे जिसके सर पे पगड़ी नहीं वो टोपी की बात कर रहा है, और जिसके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पे पत्थर नहीं उछाला करते. राऊतांची अवस्था या पोपटासारखी झालेली आहे. दोन दोन खासदार चार दिवस इतकी पायाला भिंगरी लावून पडतात, यातच दादांचं व्यक्तिमत्व अधोरेखित होते. कोल्हे साहेबांनी आपला पक्ष का सोडला हा प्रश्न स्वतः कोल्हे साहेबांना विचारा. ते आमच्या पक्षात आले आणि आमच्या पक्षात आल्यानंतर अजितदादांच्याच पाठबळामुळं ते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले.